सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने संत रोहिदास यांच्या जयंती दिनानिमित्त काउन्सिल हॉल येथील महापौर यांच्या कार्यालयामध्ये संत रोहिदास यांच्या प्रतिमेस अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी कामगार कल्याण व जनसंपर्क अधिकारी विठ्ठल कस्तुरे, अशोक लामतुरे, संजय शिंदे, मधुकर गवळी, गणेश तुपसमुंद्रे, तानाजी जाधव, रविकांत कांबळे, लक्ष्मण चाबुकस्वार, डॉक्टर महादेव रायबान, संतोष कबाडे, तुकाराम चाबुकस्वार, विजयकुमार खरवळे, सिद्धू तिमिगार, अशोक खडके आदी मान्यवर उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.